सात रस्ता या ठिकाणी आज सकाळी अकरा वाजता संत रोहिदास महाराज सहाशे सत्तेचाळीसाव्या जयंतीनिमित्त जीके बहुउद्देशीय संशोधन संस्था सोलापूर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संत शिरोमणी रोहिदास महाराज प्रतिमा पूजा संपन्न झाली. या प्रसंगी ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शिवराज दादा गायकवाड, अर्जुन शिवलिंगवाले, लोधी समाज कार्यकर्ता, सरकारी वकील ॲडव्होकेट गिरीश सरवदे, ॲडव्होकेट दिग्विजय शिंदे, उद्योजक सुरेश शिंदे, तेली समाज गोपाळ परदेशी, संत सेवालाल प्रतिष्ठान बिटले, अनगर पंकज राठोड, रणजित बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते.
जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्था यांच्या वतीने सात रस्ता येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या सहाशे सत्तेचाळीसव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम संस्थेच्या वतीने पार पडलं. आज दीप प्रज्वलन झालं. उद्या महिलांचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आगळा वेगळा उपक्रम या संस्थेच्या वतीने होतो. गोरगरिबांना एक मदत कार्य आणि जे सरकारी अनुदान आहे, लाभ आहे, या संस्थेच्या माध्यमातून जयंतीनिमित्त पोहोचवण्याचं काम संतोषदादा यांनी करत असतात. त्यांचं एक काम प्रेरणादायी आहे.
आज शिरोमणी संत रोहिदास महाराज यांच्या जयंती निमित्त सर्व भारतीयांना आणि माझ्या समस्त चर्मकार बांधवांना मी संत रोहिदास जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मन चंगा तो कटोती में गंगा. आज सर्वप्रथम जी के मागास संस्थेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सात वर्षापूर्वी एक छोटंसं संस्थेचं एक रोप लावलं होतं, बीज अंकुर पेरला होता. त्याचा आज सातव्या वर्षात एवढं मोठं पदार्पण झालेलं आहे की हे आपलं सर्वांच्या सहकार्यानं आणि आपल्या प्रेमानं हे आज मी इथपर्यंत येऊन आज पोचलेलं आहे. खरं तर मला वेळोवेळी माझे मित्र परिवार, आमचा समस्त गायकवाड परिवार, माझ्या संस्थेचे पदाधिकारी यांनी वेळोवेळी मला मदत करून आर्थिक ध्येय देऊन मला पुढं पाठवण्याचा प्रयत्न केला आहे. आज संस्थेच्या वतीनं सात रस्ता या ठिकाणी आम्ही सातवा संत शिरोमणी रोहिदास महाराजांची जयंती साजरी करतोय. खरंच आमचा आम्हाला असं वाटतंय की हा आज एक सण भारत देशामध्ये साजरा होत आहे संत रोहिदास महाराजांचा. हे सर्व जे आम्ही घडवितो ते माझ्या मागं जे काय शक्ती आहे श्री आई यल्लमा देवी यांची शक्ती असून त्यांच्या प्रयत्नातून मी आज इथपर्यंत पोचलेला आहे आणि पुढेही पोचत राहू. आज दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम झालेला आहे. आमचे ओमसाई प्रतिष्ठानचे आमचे बंधू शिवराजदादा गायकवाड यांच्या हस्ते आणि सरकारी वकील गिरीशजी सरवदे साहेब हे उपस्थित होते.
मी पर्याय म्हणून निर्मल सिटीमध्ये आले होते, पण मला इथे आल्यानंतर समजले की याला कोणता पर्यायच नाही. तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या निर्मल सिटीला आणि मला खात्री आहे तुम्हालाही याशिवाय चांगला पर्याय कुठेही मिळणार नाही. सोलापुरातील स्मार्ट व लक्झरी गृहप्रकल्प असलेल्या निर्मल सिटीचा.
दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातील स्मार्ट व लक्झरी गृहप्रकल्प असलेल्या निर्मल सिटीचा भव्य शुभारंभ होत आहे. मी तर येतच आहे आणि तुम्हीही नक्की या निर्मल सिटीमध्ये. निर्मल डेव्हलपर्स, वेध भविष्याची, पूर्तता स्वप्नांची.